नमस्कार दादा.
नमस्कार.
आज अं, राहुल दादा आले नाहीत, नियोजन तुम्ही केलंय, काय सांगाल?
अं, आता दादा थोडा कामात असल्यामुळे दादा काही येऊ शकला नाही मैदानाला. कालच्या मैदानासाठी दादा येणार होता, पण कालचं मैदान अचानक कॅन्सल झालं आणि मग हाय अशीच आमची गाडी इकडे पळवायची ठरली, मथुरची आणि राजेची.
बर, काय म्हण सांगाल तुम्ही त्या गटामध्ये गाडीला स्पीड कसं लागलं?
चांगलं स्पीड लागलं गाडीला. थोडासा पावसामुळं थोडं म्हणजे मैदान थोडंसं ओलं झालंय, त्यामुळे पाहिजे असं तरी स्पीड लागलं नाही. पण आता थोडं ऊन पडल्यानंतर सेमीला गाडी चांगली पळेल नक्कीच.
आता राहुल दादा नसल्यानंतर अं, मथुरचं काय म्हणजे वागण्यात काय?
काय सुद्धा नाही. आता दादाच्या आणि माझ्या हातावर दोघांच्या बैल आहे, त्याच्यामुळे काय नाही काय म्हणजे.
बर, सेमीला आता काय नियोजन?
सेमीला आता काय चिट्ट्या निघत्याल, आहेच नियोजन आहे आज ड्रायव्हर, बाकी काय मग.
अच्युतनं गाडी चांगली मारली ना आज?
हो, अच्युत उत्तम. अच्युत महाराष्ट्राचं रन मशीन म्हणतात ते, म्हणजे काय वावगं नाही. अच्युतला आपला बैल जास्तच पळतो आणि गाडी पण उत्तम हाणतो तो.
अं, मथुरचा आणि घरनिकीचा राजा पायरा कसा काय जुळून आला?
फलटणच्या मैदानासाठी हा पायरा आधीच झाला होता. फलटणच्या मैदानासाठी तसाच पायरा हा असाच तो कंटिन्यू करून इकडं तीसच्या मैदानाला गाडी पळवायची ठरलं.
बर, परत एकदा कधी घरनिकीचा राजा आणि मथुर दिसतील का आपल्याला?
हो, नक्कीच दिसणार.
आज अं, तुमचा तेजा पण तुम्ही आणलेला आहे, आता तो खाली पळायला गेलाय त्रेसष्ट मध्ये, त्याचा पायरा कोणाबर आहे?
तेजाला अचानक पायरा केला. तेजाचा पायरा फलटणच्या मैदानात वादळ बरोबर होता, अनंत आळेकर यांच्या वादळ बरोबर.
हा.
पण ते मैदान कॅन्सल झाल्यामुळं अचानक अं, आता त्याला अं, बरेच दिवस झालं फेरे नव्हते बावीस तारखेपासून. मग आता ते आमचे महेश दाजी आहेत पुसेगावचे, त्यांच्या बायला बरोबर आहे.
बर, आता उद्या याच मैदानात एक आदत एक बैल होणार आहे.
हो.
तर त्यासाठी तुमचा बाजीराव?
हो, बाजीराव येणार आहे उद्या.
बर, बाजीरावचा पायरा सांगू शकता का?
नाही, बाजीरावचा पायरा उद्या दिसेल मैदानामध्ये.
बर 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 चालेल चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.